शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज 26 मे 2024 रविवार. आजच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे. दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता, आजच्या दरम्यान देशातील काही भागांमध्ये चक्रीवादळ धडकलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये धनाबाद, भुवनेश्वर आणि ढाका या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रातील अंदाज पाहूया, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगर या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरात देखील आज रात्री मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. इकडे मराठवाडा आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव मराठवाड्याच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्री वादळी वारा सुटेल, काही भागांमध्ये विजांचा कडकडाट देखील असेल आणि मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता जळगाव, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील आज रात्री वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील सर्वत्र परिसरामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री थोडेसे ढगाळ वातावरण निर्माण होईल. रात्री दरम्यान काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटेल आणि विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी देखील विदर्भाच्या बऱ्याचशा भागांमध्ये झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.